दृष्टीने की कुत्र्याची पिल्लं कुत्र्यासारखी असतात, मांजराची मांजरीसारखी असतात. पण फुलपाखराचं उदाहरण जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याची पिल्लं त्याच्यासारखी नसतात, ती अळीच्या स्वरूपात असतात. मग अळीपासून एकदम ट्रान्सफॉर्मेशन फुलपाखराचं कसं होतं हे मुलांना मूर्त स्वरूपामध्ये दाखवण्यासाठी इथं काही व्हिडिओ आपण अपलोड केलेले पद्धतीने इथं.
आता हे प्रत्येक मुलांच्या स्क्रीनवरती विजिबल होईल आणि प्रत्येक मुलं सोडवू शकतात आणि त्यांनी जे सोडवलेलं आहे ते प्रत्येकाचं इव्हॅल्युएट सुद्धा करतात.
हम्म.
म्हणजे पर्सनली तिथं जाऊन बघण्याची गरज नाही, आपण स्क्रीन मधून ऑपरेट करू शकतो.
हम्म. करू शकता.
हां.
स्टुडंट टू सिलेक्ट करा.
पृथ्वी जर घेतला तर त्याच्यावर आपल्या भारताचा नकाशा ते ड्रॉ करू शकतात. म्हणजे त्यांना त्याच्यावरचे खंड वगैरे सगळं पाहता येतं. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे सगळे ग्रह ते या ठिकाणी पाहू.
दैवत श्री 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 छत्रपती महाराज यांना माझा मानाचा मुजरा. मी छत्रपती महाराजांची राजमुद्रा तुम्हाला सादर करून दाखवतो. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुन शिवसैश्या मुद्रा भद्राय राजते. धन्यवाद. कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिल शहांची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विढा उचलला, नाव त्याचं अफजल खान. हा, हा, हे नाव त्याचं अफजल खान, जित्ता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभानला महरबा कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्मीन, त्याचं घोड दड पायदड, फौज फाटालाई बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापे छळछळ. वाटेत भेटेल त्याला चिरडी, खेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देऊळ.